सोलापूर शहरात बर्ड फ्लूचा संसर्ग टाळण्यासाठी चिकन व अंडी शॉप तत्सम पदार्थ विक्रीची दुकाने बंद करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल निश्चित केली आहे त्याच पार्श्वभूमीवर बर्ड फ्लू चा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी किल्लाबाग परिसर व धर्मवीर संभाजी तलाव परिसरात निर्बंध लागू केले आहेत सोमवारी अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी महानगरपालिका व पोलिस यांनी परिसरातील चिकन विक्रीची दुकाने बंद केली पण जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन केलेल्या चार चिकन विक्री दुकानांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आवाहन केले आहेत बर्ड फ्लूमुळे नागरिकांनी घाबरण्याचे कारण नाही बाधित क्षेत्रातील चिकन शॉप बंद करण्यात आलेले आहेत या परिसरातून चिकन खरेदी करू नये तसेच कोणत्याही ठिकाणाहून चिकन खरेदी केल्यानंतर ते शंभर डिग्री तापमानावर व्यवस्थित शिजून घ्यावे आणि मगच खावे अंडी बॉईल करून खावेत बाधित क्षेत्रात नागरिकांनी जाऊ नये असे आवाहन कुमार आशीर्वाद यांनी केले आहेत पहा नेमकं जिल्हाधिकारी काय म्हणाले त्या बाबतीतला हा व्हिडिओ सर्वांना नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आपल्याला कल्पना असेल की कंभर तलाव आणि किल्ला बाग या परिसर परिसरमध्ये कावडे आणि इतर पक्षीचे अनैसर्गिक मृत्यूचे केसेस आढळले आहेत त्यांचे आम्ही सॅम्पल घेतला आणि सॅम्पल आम्ही पुणेमध्ये लॅबमध्ये पाठवला होता आता हे सगळे जे सॅम्पल आहेत जवळपास तीस सॅम्पल आम्ही पाठवले होतो पाठवले होतो आणि सगळे जे सॅम्पल्स आहेत ते म्हणजे बर्ड फ्लू साठी पॉझिटिव्ह आणि किल्लाबागच्या परिसरमध्ये एक किलोमीटरच्या रेडियस मध्ये आम्ही बाधित क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि एक ते दहा किलोमीटर रेडियस मध्ये कंटेनमेंट झोन घोषित केलेले आहेत बाधित क्षेत्र मध्ये म्हणजे की कंभर तलावच्या एक मीटरच्या एक किलोमीटरच्या रेडियस मध्ये आणि किल्लाबागच्या एक किलोमीटर मध्ये रहदारीसाठी आता प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे सर्वांना विनंती आहे की त्या परिसरमध्ये कृपया वॉकिंगसाठी किंवा फिरायला जाऊ नका तसेच पशुसंवर्धन विभागचे बाईस पथके बाईस पथके आता पॉलेटरी बर्ड्स ची सर्वेक्षण ते लोक करत आहेत जवळपास एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये कंभर तलावच्या आणि किल्लाबागच्या एक किलोमीटर रेडियसमध्ये त्यांनी सर्व पॉलेटरी बर्डच्या सर्वेक्षण त्यांच्याकडून झालेलं आहे आतापर्यंत पोल्ट्री मध्ये कुठल्याही प्रकारचे बर्ड फ्लू चे लक्षण आढळले नाही त्यांचे सॅम्पल पण त्या बाईस पथकेने त्यांचे सॅम्पल्स पण घेतले आहेत जवळपास एक सो अठ्ठाईस पोल्ट्री बर्ड्सचे त्यांनी सॅम्पल्स घेतले आहेत तीन चार दिवस अगोदर हे सर्व सॅम्पल्स आम्ही पुणे लॅबला पाठवला होता एक दोन दिवसात त्याचे रिझल्ट येईल महत्वपूर्ण असे आहे की त्यांचे हे सर्व जे पोल्ट्री बर्ड्स आहेत बाधित क्षेत्रामध्ये त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लक्षण आतापर्यंत आढळले नाही आणि सॅम्पल जे आम्ही पाठवलं आहे ते दोन दिवसात पुणे लॅब वरून पुणे लॅब करून येईल त्यानंतर आम्हाला खात्री होईल की पोल्ट्री मध्ये पण बर्ड फ्लू पसरला आहे किंवा नाही महत्त्वपूर्ण यामध्ये अर्जुन एक अशी शुच, अशी सूचना आहे की बरेच लोकांच्या मनात असा प्रश्न असेल की आम्ही चिकन किंवा अंडी घेऊ शकता किंवा नाही त्याबद्दल स्पष्टपणे मी सांगतो की उंच तापमानवर शिजवून चिकन घे गे, घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे तसेच उंच तापमान तापमानवर अंडे उग उकडून घ्यायला खायला कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाही आहे उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने शिजवा चिकन आणि उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने अंडे उकडून घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे माझी सर्व सोलापूरचे नागरिकांना विनंती आहे की आपण सर्व प्रकारची काळजी घ्यावे पण घाबरू नका आम्ही सर्व सोलापूरचे नागरिक आम्ही मिळून बर्ड फ्लूशी लढूया आणि जिंकूया धन्यवाद